पैर
पाटील, मथुर आणि टिटवी तीन फेऱ्यात कधी दिसेल सांगा? आता हे बिंजोडला तर दिसली.
शंभर टक्के काय घरचीच बैल आहेत, ते कधीही दिसू शकते, अचानक कधीही धप्पा होऊ शकते त्या गाडीचा.
हा, तरी
आणि ज्या दिवशी बैल घालेल त्या दिवशी एकच करेल.
म्हणजे म्हणजे
ते काही द्या दोन तीन गाड्या घाटावर पण जे म्हणत होते का नाही मागणं कमेंट्स करणाऱ्या, त्या कमेंट्स करणाऱ्यासनी पण ते उत्तर भेटून जाईल, त्या दोन मैदानातच उत्तर भेटून जाईल. टिटवी कोण आहे आणि टिटवीचा मालक काय करू शकतो ते उत्तर शंभर टक्के दोन मैदानात भेटणार.
बोलणार साहेब नमस्कार.
नमस्ते.
टिटवीनं मुंबईत तुम्हाला घातलाय त्याबद्दल काय बोलाल?
काय आनंदच आहे एकदम.
गेल्यापासून कोणाकोणावर आधी शर्यत मथुरवर ना,
हा, आत्ता गेल्यानंतर मथुरवर पाहिलाय, पुन्हा डोंगरे आणि ती दोन मैदान पाहिली गाडी.
परत किती गुलाल आता सध्या आपल्याला?
सीझनला एक दोनच गाडी मार खाल्ला, नाहीतर कमीत कमी एक चाळीस पस्तीस शहरात झाले.
कारण चांगली चर्चा झाली मुंबईला आहे का नाही? मुंबईला पहिला सीझन केला आपण, चर्चेचा सीझन होतो ना.
हा, मागच्या वर्षी पण केला, पण दोन नंबर मधल्या गाड्या केल्या सगळ्या.
हा,
शा आता सीझनला टॉप मध्येच खेळतोय बैल.
आता मध्यंतरी आपली एक बाईट झाली, त्याच्यावर माणसांच्या बरेच कमेंट आले, त्याबद्दल काय बोलाल?
आता कमेंट्स काय म्हणलं
की हा बोला की का पाटील साहेबांना ती गाडी जमत नव्हती असं तसं.
नाही, कमेंट्स करणार असणे काही तोंड कोणाचं धरू शकत नाही आपण, पण आपल्या बैलात पण तेवढी धमक आहे आणि आपल्यात पण त्याच्यापेक्षा जास्त धमक आहे, सिद्ध करून दाखवायचे.
हा, आणि ती त्यांना मुंबईला तर करून दावलं आहे का नाही?
दाखवला.
तुम्ही किती मैदान गेला होता पाटील साहेब मुंबईला?
मुंबईला प्रत्येक मैदानाला असतोय.
हा, म्हणजे तुम्ही आता जेवढी मैदान झाली तेवढी गेली.
हा, तेवढी गेली.
आता ड्रायव्हर कोण कोण होतं तिकडे?
तिकडे घरचा शंभू एक असतोय, पुन्हा गणपत ड्रायव्हर असतोय, आवी एक असतोय आणि काळू ड्रायव्हर म्हणून एक त्याने एक गाडी आणली.
हा, डोंगऱ्याचं त्याचं कसं काय नियोजन लागलं होतं अचानक मुंबईत?
तो आकाश शेटनी बदलापूरच्या उतरलेला डोंगरात, तो पण आपल्या घरचेच संबंध आहेत. मग ते म्हणले टिटवीन ते मथुरभर ज्यावेळेस डावी खांदी बैल पब्लिकनं पळाला फर्स्ट टाइम, की मुंबईला माहीत झाले की त्यावेळेस की बैल डावीनं पण पब्लिकनं पळतो.
हा,
फक्त बैल डावीने जास्त पळतो ते शुभम भैयालाच माहित होतं आणि राहुल दादाला की बैल डावीने जास्त पळतोय, त्यामुळे पहिल्यांदा मथुरभर डावीनं घालून बैल गाडी चांगली पळाल्यानंतर ती डोंगरावर नियोजन झालं.
एक बघितलं तुम्ही मागच्या मुला म्हणला होता की शुभम पाटील आणि राहुल दादा मथुराच्या टिटवीवर लय शिव म्हणतात आहे का नाही, त्याच्याबद्दल काय बोलाल? ह्यावेळेस शर्यत झाली तेव्हा.
हायच आता कसं आहे त्यांचा हाय जीव म्हणून तर जिथं हाय त्यांचा हायच म्हणलं पाहिजे ना, असं काय.
हा, तिथं कुठल्या हॉटेल उतरती टिटवी?
तिथं तोंडऱ्यात बैल असतो अतुल शेठ पाटील किंवा आशिष पाटील या नावानं गाडी, हा तिथंच आहे
कुणाकडं? पहिल्यापासून तीच ना? हा हा. आता कधी आपल्याकडे मैदान, आपल्याकडे परत गाडी कधी वळेल बैल?
बैल. आता बघू आपल्या भागात एंडिंगला आता मे महिन्यात जे मोठे मैदान दोन पडतील त्यावेळी शंभर टक्के टिटवी दिसेल आपल्याला.
पाटील साहेब, म्हणजे इथं आता कधी यात्रेच मैदान तुम्ही खेळताय ना बऱ्यापैकी, मग कोरेगावचं बिरेगावचं काय नियोजन?
हो, या कोरेगावचं नियोजन झालेलं, पण शेठचा बड्डे असल्यामुळे आम्ही मुंबईतच पाहणार आहे आणि शर्यत पण मुंबईत मोठी होईल आपल्याला,
हा, तरी चांगलं वंड्यावर होईल.
चांगल्या पैशावर होईल शर्यत. आणि महत्वाचं एक मेचं म्हणजे मुंबईतलं सगळ्यात मोठं मैदान असतं बिनजोडचं, त्यामुळे त्या मैदानाला आपण बैल थांबवलाय.
हा, एक मॅच म्हणजे त्यांचं बिंदूरचं मोठं असतं का सव्वीस जानेवारी का?
हा, त्यांचा सव्वीस जानेवारी आणि एक मे दोनच मैदान मोठे असतात मुंबईत.
किती मग गोंड्यावर तरी आहे ना तरी काय तवाच कळेल.
तेव्हाच कळलं. आणि त्यावेळेस प्रत्येक जण म्हणजे ते खेळायचं आलेलं असतं एक खेळ, असं नाही की हरतोय जिंकतोय हे लांब असते त्या त्या गोष्टी.
हा. हा.
उगाच खेळायचं असतं आणि चांगल्या पैशावर खेळायचं असतं, प्रत्येकाला डोक्यात असतंय.
म्हणजे मोठं नाव आणि मोठं
हा, आनंदी दिवस म्हणजे महाराष्ट्र दिन साजरा करायचा डोक्यात असतो.
मुंबई ज्यांच्याकडे बैल ते शेट काय म्हणलं यावेळेस की जाईल तिथं आज गुलाल आहेच आहे टिटवीचा, म्हणजे आणि सगळं मोठ्या बाहेर पळाला.
होय, हाय हाय. म्हणजे त्यांच्या नावाला कमीपणा दिलेलाच नाही बैलांना टिटवीने.
हा टिटवीना ना. आता आपल्याकडे पण तुम्हाला घातला, मुंबईत पण घातला, त्याबद्दल काय बोलाल पाटील साहेब?
त्याबद्दल म्हणजे बोलण्यासारखे शब्दच नाहीत, कारण घाटाव आणि मुंबईत पण ठराविकच बैल एक दहा बारा होऊन गेले, त्याच्यात आपला बैल पळालाय, तोच आनंद मोठा आहे.
आणि सगळा मोठ्या बाहेरात पळाला आहे का नाही?
हा, सगळ्या पळाला मुंबईत.
लढती पण मोठ्या झाल्या सगळ्या.
हा, चांगल्या शर्ती मोठ्याच झाल्या नामांकित गाड्या संघ.
हा लढती पण सगळ्या मोठ्या झाल्या आहे का नाही?
होय,
आता मग आपल्याकडे नियोजन आता कसं राहील इथनं पुढं का पावसाळ्यातच?
पाऊस येत नाही. मे महिन्यात जी दोन मैदान पडतील ना मोठे घाटावर, त्या मैदानाला शंभर टक्के टिटवी दिसल.
हा
आणि काही द्या दोन तीन गाड्या घाटावर पण जे म्हणत होते का नाही मागणं कमेंट्स करणाऱ्या, त्या कमेंट्स करणाऱ्यासनी पण ते उत्तर भेटून जाईल, त्या दोन मैदानातच उत्तर भेटून जाईल टिटवी कोण आहे आणि टिटवीचा मालक काय करू शकतो, ते उत्तर शंभर टक्के दोन मैदानात भेटणार.
बोलणार लय आहेत ना पाटील साहेब क्षेत्रात.
नाही, बोलणारे भरपूर आहेत, पण करणार बोलून करून दाखवणारा एक दोघं तिघच आहेत.
हा त्यामुळे तुम्ही म्हणता सगळं बैलावर का काय असेल ते आत हा आणि तुम्ही म्हणता पाटील साहेब की लय मोठ्या बाहेरात तुम्ही नाही पळत आहे ना इथं तीन फेऱ्याला, नवीन चेहरा नवीन असं, त्याच्याबद्दल काय बोलायला इथनं पुढं?
हा, बैलावर दा हा होय. आता नाही, ज्यावेळेस आपण पळणार आहे ना त्यावेळेस पण नवीन चेहऱ्यातच पळणार आहे.
हा
नवीन चेहऱ्यात पळूनच आपण गाड्या मारून दाखवणार आहे. राहिलेले दोन मैदान मे महिन्यात आहेत ना, दोन मैदान मोठे होणार आहेत, त्या दोन्ही मैदानाला आपण नवीन चेहऱ्यातच नवीन बैलातच पळून गाड्या मारणार आहे.
हा हे काय नियोजन असतं पाटील साहेब तुमचं नवीन चेहरा दरवेळेस तुम्ही म्हणता व्हिडिओ दोन म्हणलं.
नाही, आता आज बघा बैल नसताना पण आपण उमरजच्या मैदानात आलोय, किंवा आज दिवसभर उभं राहून गाड्या बघणे, काय बघणे, कुठला बैल किती पळतोय काय पळतोय, तेव्हाच डोक्यात घ्यायचं बाबा ह्यो बैल चालेल काय, असा अभ्यास करून आपण नवीन बैल पळणाऱ्या बैलाला बरं घालून चर्चेत येतोय.
आता जेवढी वस्त्र बिस्त्र घातली पाटील साहेब ते अशीच काढली ना वर सगळी शरीर.
हा, अशीच म्हणजे बघून चांगली पळणाऱ्या वासरांच्या बरोबर घातला बैल आणि पळ
आता घरी पण एक वासरू आहे ना मागच्याच आपण आलो बैल तेव्हा, त्याचं टिटवीचं कधी नियोजन काय अजून
होय होय, ते हजार राहिले, आता बघू किती करायचंय.
कुठं राहिले इथं आहे?
हा, राहिलं की ते.
अरे उंबर राहिले का?
होय होय, ओपन चांगलंच पाहिलं, कडन शेमी काढ.
कसं पडलं काय सगळं उंबरच्या मैदानात असते कडन सेमी म्हणजे पहिलेच मैदानाचं गुलाल गुलाल द्यायचा.
हा, नाही, गुलाल भरपूर ठिकाणी झालाय, पण ओपनचं पहिलंच मैदान आहे.
हा
आता हे दुसरा दात टाकलाय त्यानं, आदतच होत.
हा
होय, ते राहिलं कडन आज.
माणसाचं पाटील साहेब की पाटील साहेब ओपन बोलणार माणूस, त्याच्याबद्दल काय बोल डायरेक्ट काय असेल ते रोखठोक.
नाही, काय ते खरंच बोललेलं चांगलं आहे ना, खरं बोलून वाईट व्हायलेलं चांगलं, पण खोटं बोलून माणसा दिशाभूल करणं हे चुकीचे आहे.
हा हा त्यामुळे रोखठोक का पाटील साहेब काय असेल.
हा हा, काय असेल ते रोखठोक बोलायचं, कशाला काय.
आता चुरशीच्या पण बिनजोड होते का तुमच्या आपल्या?
आजपर्यंत एवढ्या मोठ्या शर्ती गेल्या पण कुणावर तुरस म्हणून खेळलीच नाही. सगळे शर्ती आपली मैत्रीपूर्ण झालेत आणि आपण खेळायच्या ह्यानच खेळत, आणि ते जेवढ्या शर्ती झाल्या तेवढ्याच बैलांच्या विरोधात पळाला बैल आणि पायऱ्यात पण त्यांच्या पळाला आपला बैल.
हा म्हणजे बैल दोन्हीकडे पळाला आहे का नाही?
हा, दोन्हीकडे पण पळाला.
हा म्हणजे बैल जेवढा मुंबईत आता सगळ्या मैत्री झालं जेवढं झालं तर
हा सगळ्या सगळ्या म्हणजे सगळ्यांच्या बरोबर संबंध चांगले ठेवून चांगले शर्यत.
तुम्ही म्हणता तसं अं, म्हणला वडागावच्या किस्सा देऊ आपला मागच्या झाला होता गाड्यांचा.
कुठला रोहित आल्यानंतर आठवलं का?
हो म्हणून म्हणलं तुम्ही नाव घेतलं त्यांचं उल्लेख म्हणून काय काय विषय काय झाला होता?
हा अं, सात आठ सात शिमे आठ शिमे होत आणि नऊ गाड्या आलेल्या.
हा
रोहितच म्हणत होता की टिटवी सोडणार नाही फायनलला,
हा हा
फायनलला सोडायची नाही गाडी. तर म्हणलं काय झालं, तर म्हणला शिमी झाला आठ आणि फायनलला आलेत नऊ गाड्या. मग त्याच्यावर पावसाचं वातावरण तर आमची सुटली नाही गाडी त्या गर्दीतच.
हा
म्हणजे याची इच्छा नव्हती, म्हणजे बाबा असं कसं अन्याय कोणा कशाला
होय का? तुम्ही रोहित दादा त्या दिवशी तसं घडलं होतं ना, काय सांगाल त्या दिवशी टिटवी जर सुटली असती बरोबर तर होता एक नंबर आहे का नाही?
टिटवी सुटलेली व्यवस्थित, त्याच्या शेजारचा बैल नव्हता, बैल तो अडकून राहिला.
हा
नाशिकवाले असल्यामुळे त्यांना काय कळालं नाही. पावसाच्या वातावरणात गडबड केली त्यामुळे काय.
होय पाटील साहेब, तो तर नाशिकवरून बोललो होता बैल आहे का नाही? कसं काय नियोजन, नुसतं फेऱ्या बघून बोललो होता का काय?
नाही. तो संबंधातला बैल अधिकार आलेला कराडमध्ये आणि कराडमध्ये येऊन गजाभर आमच्या पळालेला, गजाभर पळाल्या आणि त्या दिवशी गाड्या चांगल्या मारल्या आणि त्यांनी मोठं मन करून की गजा थांबवला अण्णाने आणि टिटवीवर बैल घातला, टिटवीन ती पळवू म्हणले ते.
हा हा ते सगळं मैत्रीपूर्ण होतं का पाटील साहेब? एवढं मैदानात होतं
हा आपलं पैर आज सांगतोय काय रोहित असेल सगळे असेल, म्हणजे असं नाही की मैत्री संबंध आहेत, असं नाही की बाकी कोणाचं बाकीच्या गोष्टी आहेत की ह्याच्या मागणे, तसं काय नाही. सगळे जीवाला जीव देणारेच माणसं आहेत आपल्यावर आहेत ते.
सगळं आहे का नाही, म्हणजे सगळे भेटत गेलं क्षेत्राच्या.
हा नाही हा सगळे भेटत गेले.
पण या क्षेत्रात एक आहे का नाही पाटील साहेब, बैल पडला तरच माणसांची किंमत, याच्याबद्दल काय बोलाल?
ती किंमत त्यांची बाहेर असं मीडिया किंवा बाकी ओळखणारी तेवढी, पण जे आता आपल्या बैलाबर आणि आपल्याबर आहेत सगळे ते आपल्या जीवाभावाचे आहेत की पाटील असू किंवा नसू, पाटलांपेक्षा जास्त काळजी करणारे पाटलांच्या बैलाचे सगळी माणसं आहेत आपले.
टिटवीवर आहे का नाही?
हा
शंभू ड्रायव्हरचं आणि टिटवीचं नातं वेगळं आहे का पाटील साहेब? मुंबई पिटवच होता ना?
शंभूच आहे आता रोहितच आहे. आता आज मला बैल मारतो, सगळ्यासनी बैल मारतो, पण रोहितच्या हातात बैल दिला की बैल मारत पण नाही आणि काहीच करत नाही.
हो बघितलंय. रोहित सुट्टीला कसं आहे नेमकी टिटवी? तुम्ही करता सुट्टी कधी?
हो, शांत आहे, काय नाही त्याचा काय.
कसं आहे रोहित? हा
लय खवळा कवळी केली की वाच पिसाळतो, माराय बघतो धरणार आहे.
हा अं, त्या दिवशी तुमचा एक कार्यकर्ता भेटला होता पाटणा येताना, ते म्हणला टिटवी एक अशा ठिकाणी आणली होती की ती पाक आजार पाण्यात होती. खरं आहे ना पाटील साहेब?
बैल होता की आजार,
काय विषय सांगाल त्याचा? म्हणजे पाक हेच होता आहे ना सगळा.
बैल आजारी पडलेला मध्यंतरी. कसं असतंय माणसागतच शरीराचं असतंय की आजार पण चांगलं पण, म्हणजे अशा गोष्टी येतात त्यावेळेस आपण चांगलं लक्ष देऊन कव्हर केला बैल आणि पुन्हा चर्चेत आला बैल.
आता मागच्या व्हिडिओत तुम्ही एक बोलला होता पाटील साहेब की सगळ्यात मोठ्या रकमाची बिनजोड मी खेळणार, ती एक वाक्य लय व्हायरल गेलं आहे ना पाटील साहेब त्याचं?
झालंय की बोल बोलतो ते आपण करणारच की, फक्त कसं पुढच्याने आपले पैसे तेवढे लावले पाहिजे.
ती
ते
सगळ्यात मोठे तरी किती गोंड्यावर खेळायला इथं आपल्या कराड भागात चालू झाली बिनजोड तरी
पुढचा लावल त्याच्यापेक्षा आपण दहा पंधरा गुंठ जास्तच लावू पैसे.
किती तर लाखातली बिनजोड, सगळ्यात मोठी बिनजोड असेल काठावरची आपली.
हा करू आपण घाटावर शंभर टक्के करू, बोललोय ते करू.
पण जेव्हा आपलं मैदान पडेल तेव्हा म्हणताय का
हा आपल्या इथे घाटावर पावसाळ्यात बिनजोडचं मैदान होईल ना त्यावेळी शंभर टक्के.
मोठी बिनजोड बघायला भेटेल आहे का नाही?
हा
तेव्हा कुठले मुंबईचे पहिले कुठली करणार तरी?
पैर
पाटील, मथुर आणि टिटवी तीन फेऱ्यात कधी दिसेल सांगा. आता हे बिनजोडला तर दिसली.
शंभर टक्के काय घरचीच बैल आहेत, ते कधीही दिसू शकते, अचानक कधीही धप्पा होऊ शकतो त्या गाडीचा.
हा तरी
आणि ज्या दिवशी बैल घालेल त्या दिवशी एकच करेल.
म्हणजे म्हणजे धप्पा लवकर पण बघायला भेटेल त्याचा काय सांगू शकत नाही.
हा, आणि उभा राहूनच करणार नंबर.
हा
ती दोन्ही बैल दोन्ही मालकांसाठी जीवाचं रान करून पळतात हे आम्हाला माहित आहे.
हा
आणि आम्ही पण त्या बैलांच्या जीव सोडीन, पण असा हरणार नाही त्या बैलांचा.
आता तुम्ही म्हणता मे महिन्याची दोन मैदान आहेत, तिथे एखादा धप्पा भेटेल का मोठा बघायला?
शंभर टक्के होईल एका वेळेस.
हा ते मोठा धप्पा भेटेल ना बघायला.
हो हा,
आता आपल्या इथलं पाहिलं कुठं कुठं पळतं पाटील सर ते पळायला आपल्या भागातले असं मैदान म्हटले एखादं माणसं मागत असेल की आपल्या भागातली पण पहिलं द्या.
एक दोन एक दोन ते दोन मैदान होणार आहेत मोठी, त्या मैदानात शंभर टक्के दिसेल आपल्याला टिटवी.
बाकी नाही मग लवकर आता
हा नाही, पुन्हा मग पावसाळ्यात कंटिन्यूस दिसेल बैल.
पावसात कंट्री म्हणजे कुठं बिनजोडला आणता कशा,
बिनजोडला मैदानला सगळीकडे पळेल बैल.
म्हणजे आपली प्रॅक्टिस चालू पाहिजे म्हणून का?
हा हा,
जर रणजित सरांचा एक व्हिडिओ मध्यंतरी व्हायरल दिसला की पाटील साहेब तुम्ही म्हणत होता आणि बोलले ते रोखतो की तुम्ही आधीच कसं काय सांगता नंबर झालाय गाडीचा.
एक नंबर का.
हा
काय होतं, जे मैदान असतंय किंवा ज्या मैदानाला आपला बैल आपण पैरा केलेला असतोय ते पूर्ण कॉन्फिडन्स असतोय की आपल्याला की आणि आज गाड्या कुणाच्या येणार आहेत अंदाजे कळतात आपल्याला की बाबा ह्या दहावीस गाड्या येणार आहेत टॉपच्या, ते पैर कुणाचे कुठं आहेत कुणाचे कुठं आहेत. आणि त्याच्यात आपल्या नशिबानं आपल्याला फाटीमधनं लागली किंवा आपलं स्टार एवढं खराब नाही की आपण वाईट केलेलं नाही ह्या ह्याच्यात बैलगाडी क्षेत्रात कुणाचं. त्यामुळं आपलं स्टार आणि आपली मनाची जी इच्छा आहे ती पूर्ण होते. वरचा देव आपल्या डोक्यावर हात ठेवतोय शंभर टक्के.
तसं पाटील साहेब सोनी रे किसरे लय चर्चा झाली आहे ना टिटवी खरं काय तो किस्सा तो दिवस एक वेगळाच होता ना.
होय आले की मग तेच रणजित सर होते ना त्यावेळेस असाच विषय चाललेला, सगळे आम्हाला बैल कोण देत नव्हते, आम्ही सरजा पण मागितलेलं सरासनी. तर सर म्हणले असं असं आहो ते असं नियोजन आहे तसं आहे. तर त्यासनी म्हणलो की सर तुमचा बैल टॉपला पळतोय, पण आज तुम्ही किती पाहिला तर टिटवी एक नंबर करणार आहे. तेच आता पुन्हा डबल बड्डे निमित्त त्यांचा व्हायरल झाला.
तसं सरांच्या सरांच्यावर पण पळाला का?
हो पळाला,
सरांबद्दल आता विषय निघाला तर काय सांगाल दोन शब्द पाटील साहेब?
चांगला माणूस होता, म्हणजे व्यक्तिमत्व ते स्पष्ट बोलणार होते, असं नाही की बाबा की लपून छपून बोलायचे
हा माणसं म्हणतात की पाटील साहेब पण तसंच आहेत, स्पष्ट बोलणार कमेंट मध्ये येतात माणसं.
ना. तसंच पाहिजे, भरपूर जण आहेत बोलणारे, पण काही थोडेफार लाजतेत, लाजू नका कोणी, काय असेल ते आपलं बोला आपलं.
तुम्ही काय म्हणता पाटील साहेब, रोखटोक बोलायचं काय असेल ते माघार नाही का ठेवायचं?
हा काय असेल ते रोखटोकच, काय त्याला काय.